इथेच एका कोनाड्यात चाळ नावाची वाचाळ वस्ती होती. इथेच एका कोनाड्यात चाळ नावाची वाचाळ वस्ती होती आणि इथेच खरा उत्साहातला गणेशोत्सव आणि इथेच खरी आनंदाची दिवाळी होती. सकाळच्या पाण्याचा प्रहर अलाराम असायचा. बरं का मंडळी, सकाळच्या पाण्याचा प्रहर अलाराम असायचा आणि आयुष्याच्या खऱ्या रंगात रंगलेली होळी इथेच होती. विभक्त वगैरे असं काही नसायचंच. म्हणजे काय माहितीये का, सेपरेट विभक्त असं काही नसायचंच. सारं काही मुक्त आणि स्वैर होतं. तरीही तरीही कुठंतरी मर्यादा आणि संस्कृती यांचं ते माहेरघर होतं. यांचं ते माहेरघर होतं. सध्या संपण्याच्या उंबरठ्यावर ती उभी आहे. सध्या संपण्याच्या उंबरठ्यावर ती उभी आहे. नामशेष होणं म्हणजे काय हे ती आपल्याला समजावणार आहे. कालातीत, कालबाह्य या सगळ्याच व्याख्यात ती बसणार आहे. तेव्हा आपण म्हणू, लक्षात घ्या बरं का मंडळी, तेव्हा आपण म्हणू कदाचित चाळ नावाची एक वास्तू होती. कधी मायेचा आभाळ तर कधी सामावणारी धरती होती. कधी मायेचा आभाळ तर कधी सामावणारी धरती होती.